नमस्कार, मी रोहन दसवडकर, मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या मी स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार चोवीसच्या रेड कार्पेटवर आहे आणि माझ्यासोबत आहे मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतील आपल्या सर्वांचीच लाडकी आनंदी. हाय आनंदी, कशी आहेस?
हॅलो, मी छान आहे, मस्त आहे.
सगळ्यात पहिलं म्हणजे खूप जास्त गोड दिसतंय. तुमची आपली जी थीम होती त्या थीमला अनुसरून तू जे काही विअर केलेस, नेमकं काय नाविन्य आहे त्यामध्ये, काय सांगशील प्रेक्षकांना?
नाविन्य असं आहे की एकतर आम्हाला दरवर्षी अ, प्रवाह एक थीम देत असतं की ट्रेडिशनल विथ समथिंग ट्विस्ट किंवा वेस्टर्न विथ समथिंग ट्विस्ट, म्हणजे तुम्हाला थोडासा टचअप द्यायचा असतो का कुठल्या तरी एका पर्टिक्युलर गोष्टीचा, वेस्टर्नचा किंवा ट्रेडिशनलचा. सो एकतर because of shooting मला खूप म्हणजे खूप वेळ नाही मिळत होता, पण त्यातल्या त्यात मी हे काहीतरी करायचा प्रयत्न केला. खरं तर हे सगळं माझं डोकं कमी आणि माझी जी डिझायनर आहे प्रियांका आणि तिचा जो ब्रँड आहे B U House of Elegance, so त्या ब्रँडच्या अंडर तिने माझ्यासाठी हा कॉस्ट्युम डिझाईन केला आणि हा काल एका दिवसात रेडी झालेला कॉस्ट्युम आहे. सो माझ्यासाठी हीच सगळ्यात जास्त अ, नाविन्याची गोष्ट आहे जी मला खरं तर त्या मुलीबद्दल सांगावीशी वाटते आणि because of her मी आज दिसते अशी.
सार्थक देखील आपल्यासोबत जोडला गेलाय. सार्थक, खूप जास्त गोड दिसतोयस. हे जे काय लि-, जे काय लिहिलंय ते देखील, अ, लगेच अट्रॅक्ट करताय. नेमकं काय सांगशील लुक बद्दल, काय नाविन्य आहे आणि कुणाला जातं याचं क्रेडिट?
अं, हे तर सगळं भाड्याने आणलंय. जे जे आमचा जिथे सेट वर येतात कपडे त्यांच्याकडनं हे विकत घेतलंय यातलं बाकी. आणि अं, रश्मी फॅशन्स नावाचा पुण्याचा ब्रँड आहे, तर हे त्यांच्याकडनं केले, त्याने हँड कॅलिग्राफी करून घेतलेलं आहे. सो आम्हाला लाल रंग होता, त्यामुळे लालला संस्कृतमध्ये रक्तवर्ण म्हणतात आणि काय वेस्टर्न विथ इंडियन ट्विस्ट अशी ती मध्ये, सो असं काहीतरी आहे.
ज्या पुरस्कार सोहळ्याची वर्षभर आपण वाट बघतो तो फायनली आता आलाय. आतमध्ये एकत्र सगळा परिवार भेटणार आहे. अवॉर्ड फंक्शन म्हणजे, अ, जी वर्षभर तुम्ही मेहनत करताय त्यासाठी तुम्हाला एक शाबासकी, एक थाप कौतुकाची प्रेक्षकांकडून आणि सगळ्यांकडून दिली जाते. नेमकं किती एक्साइटमेंट आहात या प्रोग्रामसाठी?
खूप जास्त एक्सायटेड आहोत खरं तर, कारण म्हणजे अवॉर्ड नाही पण एक्साइटमेंट या गोष्टीची असते की सगळे मित्र मैत्रिणी इतर जे सिरियल्समध्ये आहेत ते भेटतात आणि आम्ही खरं तर वाट बघत असतो, म्हणजे कधी प्रवाह कुठला इव्हेंट म्हणजे असा सोहळा ठेवते आणि आम्हाला सगळ्यांना पुन्हा एकत्र येता येते. मग त्या, कारण आमचा तो रिहर्सल पासूनचा प्रवास असतो, रिहर्सल मग डान्स परफॉर्मन्सेस आणि खरं तर सोळा तासाच्या शूटिंगच्या स्केड्यूलमध्ये कुठेतरी ही एक जी गोष्ट असते ती माइंड डायव्हर्ट करत असते. सो आम्ही त्या गोष्टीसाठी खरं तर जास्त एक्सायटेड असतो.
तू काय सांगशील सर?
अं, नाही, ती म्हणली तसं की अं, भेटणं होत नाही, सगळे मित्र मैत्रीण आहेत, पण शूटिंगच्या वेळा एकमेकांचा किंवा सुट्टी असली तरी मग कोण कुठे बिझी असतं. इकडे कसं सगळे येतातच आणि स्टार प्रवाहाचे इव्हेंट्स मला खूप आवडतात, मजा येते, टाइमपास होतो.
टीम पण सगळी खूप छान आहे. त्यामुळे अं, मी असं म्हणेन की अवॉर्ड्स वगैरे ते तर आहेतच, पण रिलॅक्सेशन जास्त असतं, मजा असते, त्यासाठी अं, ते गरजेचं आहे आणि मी खूप एन्जॉय करतो, म्हणून आज पण एन्जॉय करतो ऑब्व्हियसली. अजून तर काय सगळे जाते येतील बघा. <laughs> सो ऑब्व्हियसली वाट तर बघत असतोच त्याची.
तुमचा परफॉर्मन्स देखील दोघांचा आहे, ज्याची प्रॅक्टिस पण आम्ही रिहर्सल देखील बघितले, किती मेहनत करत होता तुम्ही. आता येस.
माझा चुकलेला स्टेपचा टाकला व्हिडिओ.
नाही. <laughs> ओके, किती जास्त एक्सायटेड आहात परफॉर्मन्ससाठी आणि किती दडपण आले आता शूट वगैरे करायचं तुम्हाला त्याचं, ज्याची तुम्ही रिहर्सल केली?
नाही, दडपण तर यावेळेस मला मा- तिला येतच नाही, मला पहिल्या वेळेस आलं होतं, कारण मी पहिल्यांदा असा डान्स वगैरे करत होतो. पण तू आला होतास रिहर्सलच्या दिवशी, अं, आम्ही तिकडे पण एन्जॉय करत होतो आणि अं, जे अनिल वगैरे जे आहेत, कोरिओग्राफर्स आहेत, ते खूप छान शिकवतात. त्यामुळे अं, खरं तर एन्जॉयमेंट जास्त असते, परफॉर्मन्सचं प्रेशर नसतं असं काही डान्स करायचा तर. त्यामुळे म्हणलं प्रेशर किंवा असं टेन्शन वगैरे काहीच नाहीये, मजा आहे. आणि परिवार म्हणतोय ना आपण, मग चुकलं तरी ठीक आहे, आपलीच लोक आहेत, त्यामुळे अजिबात टेन्शन वगैरे नाही, मजा.
अ, दोघांनी आता एक एक कॉम्प्लिमेंट द्यायचे लुकला घेऊन, तू त्याच्या आणि तू हिच्या. पटकन.
स्टड.
हो, हो.
अं, एक मछली पाणी में गई. नाही नाही नाही, पण अं, नाही, खूप छान दिसते ती, ते मरमेड वाला लुक आहे तो.
Directly आजच्या दिवशी एक वर्ड सार्थक. आणि स्वभावाला घेऊन?
मी आगाऊ.
मग हा, त्याच्या स्वभावाला एक्सपेक्टेड होतं का?
हो हो.
तू काय सांगशील?
अं, साधी सोजवळ बघा आता कव्हर अप केलेलं आहे.
भरून काढलेला आहे त्यांनी बॅकअप अशा प्रकारे.
तिचं अं, कौतुक पण आहे. काल तिने जे कॉस्ट्युम काय सगळं प्लॅनिंग केलेलं होतं ते सगळं गडबडलं नव्हतं रेडी. तर काल शूट करून परत म्हणजे सातची शिफ्ट होती आमची, साडेसहाचं करून मग ती परत रात्री गेली, रात्रीतनं ते सगळं अं, तयार केलंय ते जरा.
पण काही टेन्शन घेऊ नको, खूप जास्त गोड दिसतेस तू.
नाही नाही नाही, तेच म्हणतोय, लास्ट मिनिट करून सुद्धा असं वाटत नाही की लास्ट मिनिट केलंय, जे क्रेडिबल आहे.
<laughs> बट हे क्रेडिट खरं तर माझ्या डिझायनरचं आहे.
अ, दोघांना पण परफॉर्मन्स हा येस, ॲब्सोल्युटली. दोघांना पण परफॉर्मन्ससाठी आणि मालिकेसाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you बाबा, thank you so much.
Thank you, thank you so much.